पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांनी पुन्हा एकदा बाजी मारली आहे. गेली दहा वर्षांपासून या मतदारसंघाचं नेतृत्व करणारे सदाशिव लोखंडे यांना मात्र या निवडणुकीत पराभव पत्करावा लागला.
केला. त्यामुळे मला असं वाटतंय आपण अकोला तालुक्यामध्ये जो पूल आहे त्यामध्ये आंदोलन केलं होतं.
तिरंगी लढत झालेल्या शिर्डी मतदारसंघामध्ये आजी खासदार सदाशिव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते यांनी नशीब आजमावलं.
त्यांनी ते इलेक्शन हातात घेतलेलं आहे. आता ज्या प्रकारचे सगळे आरोप प्रत्यारोप सुरू आहे आणि माझा
सन दोन हजार नऊ पासून शिर्डी मतदारसंघ आरक्षित झाला. तेव्हापासून हा मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडेच राहिला आहे. आजही राज्यामध्ये शिवसेनेचे दोन गट झाले तरी शिर्डी लोकसभा मतदारसंघ पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाच्या भाऊसाहेब वाकचौरे यांना मिळाला आहे. सदाशिव लोखंडे हे दोन हजार चौदामध्ये मोदी लाट आणि दोन हजार एकोणावीसमध्ये वाकचौरेंचा पक्षबदल यामुळं दोनही टर्म सहज लोकसभेत गेले.
या आघाडीचा तुम्ही जी आग खर्चित कचरा राहिला तो टाका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सभामंडप म्हणून काम चालणार नाही. या ठिकाणी मी उल्लेख करेन, मी खासदार झाल्यानंतर चौकोन बनवला, या ठिकाणी हायमॅक्स लावले.
मात्र यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत जाऊन भाजपाला साथ दिली आणि ही गोष्ट मतदारांना रुचली नाही.
सोलर लाईटच्या संदर्भात दहा कोटीचे सोलर लाईट प्रत्येक गावामध्ये लाईटचा बिल ग्रामपंचायतला येणार नाही म्हणून निर्माण केले.
गेली दहा वर्षामध्ये मतदारांशी नसलेला संपर्क, महायुतीला साथ यामुळं लोखंडे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं.
सोलर कोल्ड स्टोरेज शेत.
त्यांनी ते इलेक्शन हातात घेतलेलं आहे.
वंचितच्या उत्कर्षा रुपवते उबाठा गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांची मतं घेतील या अपेक्षेनं राजकीय चाल खेळत तसेच दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होईल या अपेक्षेनं वंचितनं निवडणुकीमध्ये उमेदवार दिला.
आता ज्या प्रकारचे सगळे आरोप.
मात्र वंचितच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांना लाखाचाही आकडा पार करता आला नाही. आपला माणूस आपल्यासाठी म्हणत मला निवडून द्या, मला जनतेची कामं करायची आहेत अशी भावनिक साथ मतदारांना भावली असं भाऊसाहेब वाकचौरे यांच्या बाबतीत म्हणता येईल. महायुतीकडून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार किरण लहामटे, आमदार आशुतोष काळे आदी मातब्बर सत्ताधारी पक्षाचे आमदार असतानाही सदाशिव लोखंडे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. तर दुसरीकडे माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, आमदार लहू कानडे, आमदार शंकरराव गडाख, आमदार प्राजक्त तनपुरे आदींनी महाविकास आघाडीचा धर्म प्रामाणिकपणे पाळला असल्यामुळं माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे आजी खासदार झाले. सुरुवातीपासूनच वाकचौरे यांच्याबद्दल सहानुभूती मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली. त्यात गेली दीड वर्षांपासून वाकचौरे यांनी मतदारसंघाचा दौरा सुरू केला होता, त्याचाही फायदा त्यांना झालाय. पक्षचिन्ह बदललं तरी विजय मिळाल्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. Gorakshnath Madane, C news Marathi, Sangamner.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.